जय महाराष्ट्रच्या विशेष कार्यक्रमात म्हणजे शून्य प्रहर मध्ये निलेश राणे आले होते आणि निलेश राणे यांची विशेष मुलाखत यावेळी पार पडली. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांनी ही मुलाखत घेतली आणि यावेळी त्यांनी बोलताना उद्धव ठाकरे, निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र डागलेलं आहे. काँग्रेसच उद्धवना संपवणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि त्यावर आता प्रतिक्रिया समोर येत आहेत. उद्धव आमच्या जीवाभावाचे असल्याचं काँग्रेसचे आमदार Kunal Patil यांनी म्हटलंय. Kunal Patil यांनी निलेश राणेंना प्रत्युत्तर दिलंय.
नाही, अं, मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब आणि काँग्रेस पार्टी ही आता एकजीव झालेली आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून अडीच वर्ष जे सरकार आपण बघितलं, कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी आणि काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने खूप चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये करून दाखवलं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास हा महाविकास आघाडीवरती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब हे एकत्रपणे महायुतीमध्ये एक झालेले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे.